आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि फिलिपिन्स यांनी द्विपक्षीय सहकार्य धोरणात्मक भागीदारीच्या पातळीवर नेण्यास सहमती दर्शवली आहे. नवी दिल्ली इथं माध्यमांना संबोधित करताना परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव पेरियासामी कुमारन म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फिलिपिन्सचे अध्यक्ष फर्डिनांड मार्कोस यांनी आज झालेल्या द्विपक्षीय चर्चेदरम्यान उन्नत धोरणात्मक भागीदारी अंतर्गत सहकार्याचं मार्गदर्शन करण्यासाठी 2025 ते 2029 या कालावधीसाठी कृती आराखडा स्वीकारला. भारत आणि फिलिपिन्समध्ये विविध क्षेत्रांमध्ये 14 सामंजस्य करार झाले आहेत. उत्तर काशीतील धराली इथं आज झालेल्या ढगफुटीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांच्याशी बोलून परिस्थितीचा आढावा घेतला. राज्य सरकारच्या देखरेखीखाली बचाव पथकं मदतकार्य करत आहेत. गृहमंत्री अमित शहा यांनी देखील आज धराली इथल्या पूर घटनेबाबत उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलून माहिती गोळा केली. घटनास्थळी इंडो तिबेटियन सीमा पोलिसांची 3 पथकं आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची 4 पथकं बचाव आणि मदत कार्यासाठी रवाना करण्यात आली आहेत. राज्यातील शहरी भागातील अनेक वर्षांपासून पडून असलेल्या आणि बांधकामासाठी अयोग्य असलेल्या सरकारी जमिनी आता विकासासाठी उपलब्ध होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर ऑक्टोबर महिन्यात सुरू होणार असून त्या पुढच्या वर्षी जानेवारी महिन्यात पूर्ण होण्याची शक्यता निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी व्यक्त केली आहे. महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावानं पोलिसांना दमदाटी करणाऱ्या 3 इसमांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकाराची तातडीनं गंभीर दखल घेत स्वतः बावनकुळे यांनी या आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या घटनेबाबत जुनी कामठी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाची जनसुनावणी येत्या 7 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता नागपूरच्या नियोजन भवनात आयोजित करण्यात आली आहे. आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांच्या अध्यक्षतेखाली प्रलंबित प्रकरणांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या कौशल्य विकास केंद्रानं विकसित केलेल्या तलावातील पर्यावरणाला घातक अशा जलपर्णी वनस्पतीपासून विविध गृहोपयोगी वस्तूंचं उत्पादन करण्याच्या प्रकल्पाच्या हस्तशिल्प केंद्राचं उद्घाटन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते आज पारडी इथल्या कौशल्य विकास केंद्रात झालं. यावेळी जलपर्णीपासून तयार करण्यात आलेल्या कलात्मक वस्तूंचं प्रदर्शन लावण्यात आलं होतं. या वस्तू चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती इथल्या अजय बहुउद्देशीय संस्थेनं उत्पादित केलेल्या आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.